Navra Maza Navsacha 2 हा पाहताना आपण एखादी टी व्ही सिरियल पाहतोय की काय हा फील आपल्याला होतोय. त्यामुळे navra maza navsacha 2 हा सिनेमा गाजणार की पडणार हा प्रश्न प्रेक्षकांच्या मनावर खूपच मोठा पडलेला आहे. जुनं ते सोनं असे महाराष्ट्रभूषण सिने अभिनेते अशोक सराफ आणि ज्यांच्या लेखणीने मराठी सिनेमाचा विजयी डंका वाजवला हे लेखक सचिन पिळगांवकर आणि मराठी सिनेमाचा चॉकलेट बॉय स्वप्नील जोशी यांचा हंगामी सिनेमा म्हणजे navra maza navsacha 2 हा सिनेमा. navra maza navsacha 2 या सिनेमाबद्दल जाणून घेण्यापूर्वी आपण पहिल्यांदा नवरा माझ्या नवसाच्या पहिल्या भागाची थोडीफार आपण माहिती घेऊया. तर नवरा माझ्या नवसाच्या पहिल्या भागाची शूटिंगची सुरुवात एकोणीसशे ब्याऐंशी साली सुरू झाली होती, परंतु निर्मात्यांना ही स्टोरी आवडली नसल्यामुळे तेव्हाच त्या सिनेमाला लाल झेंडा मिळाला होता. परंतु तब्बल दोन हजार पाच साली हा सिनेमा आपल्या भेटीस आला आणि तब्बल एकोणीस वर्षांनी आपल्या भेटीस येत आहे navra maza navsacha 2 हा सिनेमा. नवरा माझ्या नवसाच्या पहिल्या भागामध्ये बाबू काल्याची भूमिका ही लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजेच आपल्या लक्षाला देण्यात आली होती, परंतु त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे ही भूमिका प्रदीप पटवर्धन यांना देण्यात आली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे नवरा माझ्या नवसाच्या या सिनेमाचं नाव नवरा माझा नवसाचा नसून चला ना गडे हे ठेवण्यात आलं होतं, परंतु सचिन पिळगावकरांना हे नाव आवडलं नसल्यामुळे परत नवरा माझा नवसाचा हेच नाव ठेवलं आणि आपला भेटीस आला नवरा माझा नवसाचा हा सिनेमा.
आम्ही आले बघा, अरे कशी काय सोडली बस म्हणतो मी.
ते क्लच सोडलं, ऍक्सिलेटर दाबलं, आपाप सुटलं बघा. बस म्हणतो मी.
काय आहे, आमचं हे बाहेर असतं की हो.
म्हणजे तुमचं हे बाहेर आणि तुम्ही आतमध्ये.
हे आपल्या बायको.
आपलं बायको, आ- आपलं बायको.
हं.
ही झाली नवरा माझ्या नवसाच्या पहिल्या भागाची पार्श्वभूमी. आता आपण पाहूया की navra maza navsacha 2 या सिनेमाची वाटचाल. नमस्कार, मी दत्तराज, तुम्ही पाहताय Enjoy Success. यंदाचा प्रवास कोकण रेल्वेचा navra maza navsacha 2. नवरा माझ्या नवसाच्या पहिल्या भागामध्ये नवस फेडताना उडालेली तारांबार पाहताना आपल्याला खूपच मज्जा आली होती. आणि आता नवरा माझ्या नवसाच्या टू या सिनेमामध्ये नेमकं कोणता नवस फेडायला हे कुटुंब कोकण रेल्वेने जात आहे हे आज आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. तर आता आपल्याला हा प्रश्न पडतो की navra maza navsacha 2 हा सिनेमा नवरा माझ्या नवसाच्या पहिल्या भागाचा सिक्वेल आहे की ती एक इंडिपेंडंट स्टोरी आहे. तर navra maza navsacha 2 हा सिनेमा नवरा माझ्या नवसाच्या पहिल्या भागाचा सिक्वेल नसून ही एक इंडिपेंडंट स्टोरी आहे, कारण की नवरा माझ्या नवसाच्या पहिल्या भागामध्ये अशोक सराफ हे बस कंडक्टर झाले होते आणि आपली सर्वांची आवडती लाल परी दाखवण्यात आली होती. परंतु आता नवरा माझ्या नवसाच्या टू या सिनेमामध्ये अशोक सराफ हे कोकण रेल्वेचे तिकीट कलेक्टर झालेले असून आपली सर्वांची कोकण रेल्वे ह्याच्यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे नवरा माझ्या नवसा टूचा सिनेमाचा आणि पहिला भागाचा इथे काहीच संबंध येत नाही. त्यामुळे नवरा माझा नवसाचा टू हा सिनेमा ही एक इंडिपेंडंट स्टोरी आहे, सिक्वेल स्टोरी नाही.
Navra Maza Navsacha 2 हा सिनेमा वीस सप्टेंबर रोजी आपल्या भेटीस येत आहे, परंतु सत्तावीस सप्टेंबरला देखील dharmaveer 2 हा सिनेमा आपल्या भेटीस येत आहे. त्यामुळे navra maza navsacha 2 या सिनेमाला फक्त सातच दिवस जास्त आहेत की बॉक्स ऑफिसवर दमदार कमाई कराल आणि धमाकेदार परफॉर्मन्स द्याला. तर आपण नक्की पाहूया की कोणता सिनेमा बॉक्स ऑफिसवर जास्त कमाई करू शकतो आणि प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करू शकतो. परंतु मात्र navra maza navsacha 2 या सिनेमाचा ट्रेलर पण प्रेक्षक मात्र काही खुश दिसत नाही आहे. प्रेक्षकांच्या मनात पूर्णपणे नाराजी दिसत आहे, कारण की नवरा माझ्या नवसाच्या पहिल्या भागामध्ये जी कॉमेडी रंगवली होती, जी कलाकारांनी भूमिका वटवली होती आणि आपल्याला नवरा माझा नवसाचा पहिला भाग पाहताना आपल्या डोळ्याची पापणी देखील एकटाच सिनेमा बघण्यात गुंग होते. परंतु नवरा माझा नवसाचा 2 हा सिनेमा पाहताना अशी कोणतीच फील आपल्याला येत नाही आहे. त्यामुळे नवरा माझा नवसा 2 हा पाहताना आपण एखादी टी व्ही सिरियल पाहतोय की काय हा फील आपल्याला होतोय. त्यामुळे नवरा माझा नवसा 2 हा सिनेमा गाजणार की पडणार हा प्रश्न प्रेक्षकांच्या मनावर खूपच मोठा पडलेला आहे. त्यामुळे आपण नक्की पाहूया की नवरा माझा नवसा 2 हा सिनेमा साता समुद्रापार जाऊन विजयी झेंडा गाडतोय की पाडतोय. नवरा माझ्या नवसाच्या 2 या सिनेमामध्ये देखील हिऱ्यांची चोरी दाखवण्यात आलेली आहे आणि हिरे घेऊन सरकारी तिजोरीतून दोन चोर पाहिलेले आहेत आणि तब्बल आठशे करोडचे हिरे घेऊन. आणि आता नवरा माझ्या नवसाच्या पहिल्या भागामध्ये सुद्धा हिऱ्यांची चोरी दाखवण्यात आली होती आणि हा हिरे चोरणारा बाबूकाला देखील पोलिसांच्या हाती गावला होता. आणि आता आपण पाहूया की navra maza navsacha 2 या सिनेमामध्ये नेमकं कोण हिरे चोरलेले आहेत, ते आठशे करोडचे की बाबू कालनेच चोरलेले आहेत. त्यामुळे हे सर्व आपल्याला नवरा माझ्या नवसाच्या 2 या सिनेमामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा सिनेमा बघावा आणि आपला मराठी सिने अभिनेत्यांना चांगलाच पाठिंबा आणि प्रेम द्यावे. धन्यवाद.